बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कोपरगाव तालुक्यातील नगरपालिकेचे निवडणुकीला सुरुवात झाली आणि या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 2 मधून कोपरगाव तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते बाबुराव पवार हे पण निवडणूक रिंगणात उतरलेले आहे आणि अपक्ष उमेदवारी यांनी दाखल केलेली आहे. गेल्या 25 वर्षापासून कोपरगाव तालुक्यातील ग्रामीण भागात असो किंवा शहरी भागामध्ये असो, असं अनेक प्रकारे सामाजिक क्षेत्रातील गोरगरीब लोकांना कामासाठी वेळोवेळी मदत करणारे असं त्यांचं नावलौकिक आहे. आणि असे आपण प्रत्यक्ष त्यांची मुलाखत घेऊया. तुमचं नाव संपूर्ण सांगा.
माझं नाव बाबुराव सावळेराम पवार. मी प्रभाग क्रमांक 2मध्ये असतो आणि मी खडकीमध्ये राहतो.
प्रभाग क्रमांक 2 मधून उमेदवारी दाखल करण्याचं नेमकं काय कारण आहे?
कारण काय, आमच्या खडकी प्रभागामध्ये प्रभाग क्रमांक 2मध्ये कोणत्याही स्वरूपाची आमदार असो, खासदार असो, यांनी कोणत्याही स्वरूपाची आजी माझी सगळे कोणीच आमच्या इथं रस्ते केलेले नाही. रस्त्याचा फार विखळा झालेला आहे आणि रस्ते पाहिले तर मोठमोठे खड्डे, सतत जवळजवळ साधारण 9 ते 10 वर्षापासून खड्ड्यामध्ये आम्ही जगतो आणि खड्ड्याला सुद्धा सामोरं जावं लागतं. त्याच्यामुळे मी खडकी भाग आणि खडकीचा तो प्रभाग क्रमांक 2मधील ज्या ठिकाणी साईधाम, त्या ठिकाणी आपले धोंडीबानगर असेल, केळकर वस्ती असेल, रेणुकानगर असेल, त्या भागामध्ये अक्षरशः आज रोजी कोणत्याही रस्ते नाही, काही नाही, काहीच नाही. असूनसुद्धा काहीच उपयोग होऊ नाही राहिला. म्हणजे असून खोळंबा झालेला आहे त्या ठिकाणी.
म्हणजे
म्हणजे भानगड अशी झाली का रेणुकानगर आणि धोंडीबानगरमध्ये कोणत्या गोष्टी सुखसुविधाच नाहीच आहे. फक्त काही ठिकाणी घंटा गाडी जाते तर काही ठिकाणी वीज लाईट नाही. आणि आता याचा बिबट्याचा सुळसुळा झालेला आहे, तो लोक घराच्या बाहेर सुद्धा यायला तयार नाही.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की जवळजवळ मी माझ्या मते गेल्या वर्षा किंवा 2-5 वर्षावर 3000 कोटीचा बोर्ड फ्लॅक्स लागलेले, पण प्रत्यक्ष हे नागरिक तिथं असतात तर हे स्वतः सांगतात की हा विकास फक्त त्यांचा फ्लॅक्सवर दिसतो. म्हणजे प्रत्यक्ष आज बिबट्याचं होईना जे मतदार करणारे वन विभाग पण कारवाई करत नाही, पण लोकप्रतिनिधी करते काय हा प्रश्न त्यांना पडला. त्यामुळं त्यांना स्वतः या रिंगणात उतरावं लागलेलं आहे. बघा मतदारांनो, एका सर्वसामान्य नागरिकाला या प्रश्नासाठी आवाज उठवण्यासाठी मतदान निवडणुकीच्या रिंगणात उतरावं लागलेलं आहे. तर सर्वसामान्य नागरिकांनी विचार करून अशा सामाजिक कार्यकर्त्याला सहकार्य केलं पाहिजे आणि तुमचा जो अडचणी त्या सोडवल्या पाहिजेत.
या प्रभागामध्ये अनेक वर्षापूर्वी अनेक समस्या या ठिकाणी राहिलेल्या आहे. त्याकरिता माझी मुलगी जाधव अर्चना सुखदेव ही अनुसूचित जाती 8 प्रभाग क्रमांक 8मधून निवडणूक लढवित आहे. तर माझ्या मुलीला जर निवडून आली तर या प्रभागाचा आम्ही विकास करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
तुमचं या अगोदर जे निवडणुकीमध्ये जे प्रतिनिधी म्हणून ज्यांना पाठवलं होतं, तर त्यांनी काही तुमच्या प्रभागाचं काही काम झालंय का?
कुठल्याही प्रकारचे काही कामं झालेले नाही आहे आणि ते कामं करण्यासाठी आणि तो समस्या सोडवण्यासाठी माझी मुलगी जाधव अर्चना सुखदेव ही प्रभाग क्रमांक 8 अ मधून निवडणूक लढवित आहे.
तर त्यांच्या प्रभागामध्ये सुद्धा गेल्या निवडणुकीसाठी जे प्रतिनिधी पाठवले त्यांनी कुठल्याही प्रकारचे विकास कामे केलेले नाही, फक्त फ्लेक्स लावले आणि त्या फ्लेक्सवर विकास दिसला म्हणून सदर जे सामाजिक कार्यकर्ते यांना या रिंगणात उतरावं लागलेलं आहे. तरी त्यांची जी मुलगी त्यांना प्रभाग क्रमांक 8 मधून उमेदवारी दाखल केलेली तर त्यांना विजय करावा असं सदर सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाहन केलेलं आहे.
आव्हान केलेलं आहे. 40 वर्षापासून मी या उमेदवार अर्चना जाधव यांचा वडील असल्यामुळे 40 वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहे आणि अद्यापर्यंत गोरगरीब लोकांचे आम्ही आत्तापर्यंत काम करीत आलेलो आहे. दीनदलित समाजाचे काम केलेले आहे आणि यापुढेही काम करण्याचा आमचा मानस आहे. जर माझ्या मुलीला प्रभाग क्रमांक 8 अ मधून सर्व मतदारांनी जर प्रचंड मताने निवडून दिलं तर आम्ही आज यापुढेही सुद्धा आम्ही चांगले काम करू व चांगल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू.
इकडून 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 या ना. यांना मुद्दा विचारला की तुम्ही समजा निवडणूक उतरले पण तुम्ही.